प्रश्नाचे विश्लेषण पाहू आपण. खाली प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? संख्या आहेत अठ्ठावीस, साठ, नव्वद, एकशे सतरा, क्वेश्चन मार्क एकशे अठ्ठावन्न. तर ही संख्या वाढत गेलेली आहेत. तर याच्यामध्ये बघू संख्या ॲड करत गेलेले असतील हे बहुतेक. तर चला तर अठ्ठावीस अधिक बत्तीस बरोबर आठ आणि दोन दहाला शून्य हात चाला एक, दोन आणि तीन पाच आणि एक सहा. तर साठमध्ये आपण तीस ॲड करू, तर साठ आणि तीस नव्वद, नव्वदमध्ये आपण हे सत्तावीस ॲड करू तर एकशे सतरा येते. तर बघा हे बत्तीस, तीस, सत्तावीस. तर बघू आपण बत्तीसमधून दोन वजा केले तीस राहिले, तीसमधून तीन वजा केले सत्तावीस राहिले, म्हणजे एक एक फरकाने संख्या वजा करत गेलेले आहेत. तर सत्तावीसमधून आपण इथून दोन वजा केलं, इथं तीन वजा केलं, तर ह्याच्यातून आपण वजा चार करू तर तेवीस येते. एकशे सतरा अधिक तेवीस अधिक तेवीस, सात आणि तीन दहाला शून्य हात चाला एक, दोन, तीन आणि एक चार, चार आणि हे एक म्हणजे एकशे चाळीस आले उत्तर आपले.